आपल्या खूप सबस्क्रायबर्सनी सांगितलं होतं कॉमेंट्समध्ये की तुम्ही अलिबागला गेलात तर मोघ्यांचे जे भोजनालय आहे तिथे तुम्हाला खानावळीत तुम्हाला जायलाच पाहिजे, नाही तर तो फाऊल समजला जाईल. सो त्या सगळ्यांचा रिस्पेक्ट ठेवून आज आम्ही पोचलो अलिबागमध्ये खास या कोझी ठिकाणी. मला पुण्यातल्या ब्रह्मेंचं ठिकाण आठवलं, त्यांच्याकडे फक्त 4 लोकं बसतात पण प्रचंड गर्दी असते घरामध्ये. कुलकर्णींचं आठवलं उदाहरण, त्यांच्याकडे 8-9 लोकांची बसायची कॅपॅसिटी आहे आणि परत तुडुंब गर्दी असते. सिमिलरली इथे 8 एक लोकांची मॅक्सिमम बसायची कॅपॅसिटी आहे, पण मी ऐकलं आहे की इथलं जेवण अतिशय छान असतं आणि इथे नंतर भरपूर गर्दी होणार आहे आणि ती गर्दी व्हायच्यात मला ब्लॉग संपवायचा आहे. आणि ही साधारणपणे 72-73 वर्ष यांची ही सर्व्हिस इथे चालू आहे. 100 वर्ष आधीपासूनच ते इथे आलेले आहेत, पण 72 वर्ष इथे ॲक्टिव्ह आहेत ते. आणि ज्यांनी त्यांनी नाव काढलेलं आहे इथे जे जेवले त्या लोकांनी, आणि मला अगदी आग्रह करून करून सांगितलं की इथं जायचं आणि इथं हा ब्लॉग करायचा. अशा रीतीने थाळी आलेली आहे. मी पदार्थ मोजतो नेहमीप्रमाणे 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि वरण वगैरे नंतर काय येईल ते. सो एकूण सुगंध ऑलरेडी आलेला आहे, त्यामुळे भूक लागायची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि लाळ ग्रंथी ऑलरेडी ॲक्टिव्ह आहेत. तर नेहमीप्रमाणे मी एक एक पदार्थ टेस्ट करतो आणि काय काय चव येते तुम्हाला सांगतो. पण आज मला इथे यायला खूप असा आनंद वाटतो आणि जे Location आहे हे चिक बुटीक Location ज्याला म्हणता येईल आपल्या, तसं हे सुंदर Location आहे. गज असलेल्या जुन्या खिडक्या, इमिजिएट समोर रस्ता आहे, म्हणजे बादशाहीचा जो फील होता पूर्वीचा तसा फील मला इथे येतोय पुण्यातल्या. चला तर इथे एक एक पदार्थ टेस्ट करायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा ही चण्याची उसळ, खास कोकणामधली. बेसिक मसाले, अजिबात त्रास होणार नाही या टाईपचे आणि चव असलेले महत्त्वाचं. छान उसळ ही जमलेली आहे. नेक्स्ट फरसबी. थाळीमध्येच फरसबी मिळू शकते, घरगुती जी प्लेस असते तसे. कमर्शियल थाळीजमध्ये फरसबी वगैरे बघायचं आणि दिसायचा काही संबंध नाही. So amazing. नारळाचा एक बेस त्याला आणि ओरिजिनल फरसबीची चव. परत बेसिक मसाले काय वंडर्स करू शकतात त्याची हे एक बेस्ट एक्झाम्पल आहे. आवडलेलं आहे हे सुद्धा. आणि कोकणातला किंग पदार्थ जो मी नेहमी म्हणतो तो म्हणजे आमटी. सो माझा आवडता आणि कोकणातला किंग पदार्थ आमटी. खोबरं दिसतं व्यवस्थित, बेसिक गोडा मसाला आणि आपला कढीपत्ता, कोथिंबीर, ही जी काय चव येते ती परफेक्ट या आमटीला आलेली आहे. आणि परत आमटी करावी तर कोकणस्थांनी, म्हणजे कोकणात राहणाऱ्या माणसांनी. अमेझिंग आमटी, टू डाय फॉर, जगास. मी आमटी बऱ्यापैकी भरपूर खाणार असं दिसतंय आत्ताच. आपला नेहमीचा प्रश्न, पोळी आहे का चपाती? So let me check. हां, ही चपाती आहे, 2 लेयर्स. सो छान आहे, सॉफ्ट आहे, हाताला अगदी लुसलुशीत लागते. मी खायला सुरुवात करतो आणि मध्ये ते कोशिंबीर, चटणी आणि लोणचं वगैरे याबद्दल सांगतो. ताक पण आहे त्याबद्दलही सांगतो. पण वाटतं सगळ्यात पहिल्यांदा मी काय करायला पाहिजे तर पापड या हवेमध्ये पटकन पापड बाष्पगतबरीत होऊन जातो, मऊ होऊन जातो. त्यामुळे let me start with this. हे ठिकाण 70-72 वर्ष चालू आहे आणि 70-72 वर्ष तुम्ही जर एखादी आर्ट किंवा क्राफ्ट मास्टर केली तर आउटकम येऊ शकतो. परफेक्ट आहे. अतिशय बेसिक लाईट मसाले वापरले आहेत आणि तरीही छान चवी इथं आणलेल्या आहेत. मला वाटलं की मला आमटी सगळ्यात जास्ती आवडेल, तिथं आवडलेलीच आहे. फरसबीची भाजी अतिशय झकास. आणि त्यांनी सांगितले घरगुती मसाले आहेत, सगळे घरी स्वतः बनवले मसाले आहेत, कोकणामधले फ्रेश इन्ग्रेडियंट्स ते आणून घरी स्वतः त्याचं मिक्सचर करून त्यांचं प्रमाण ठरवून प्रॉपर हे मसाले बनवले आहेत. ह्याची चव अमेझिंग. अशी चव मी याच्या आधी कधी फरसबीची खाल्ली नाही. मी किती अख्खा भारतभर फिरलो आणि भारतभर खाल्ले. अमेझिंग, आवडलेली आहे, मस्त. तुम्हाला माहिती आहे सध्या मी कोकणामध्ये फिरतोय आणि वेगवेगळ्या थाळ्या मी कव्हर करतोय.
तेच मसाल्यांचे ॲक्च्युली खडे मसाले तेच असतात, पण प्रत्येक जे खाणावळ आहे, प्रत्येक जे घरगुती जेवण आहे, प्रत्येक जी घरगुती थाळी आहे, त्यांचं मसाल्याचं जे प्रमाण आहे एकत्र करण्याचं ते वेगळे वेगळे आहे. त्यामुळे जरी इन्ग्रेडियंट्स तेच असले, भाज्या जरी त्याच असल्या तरी त्या चवी ज्या आहेत ऑसम, युनिक आणि ऑथेंटिक टेस्ट. परंपरागत अशा 60-70 वर्ष त्यांनी कॅरी केलेल्या ज्या टेस्ट आहेत त्या आजही आपल्याला खायला मिळतात. आपण नशीबवान आहोत. हे सगळं ऐकून चवींचं किती ज्ञान होत असेल त्याबद्दल मला आयडिया नाही, पण इथं हे जे ज्ञान घ्यायचं असेल चवींचं तर प्रत्यक्षात इथं येऊन हे जेवण केलं पाहिजे. म्हणजे मी जे काय म्हणतोय ते लगेच तुम्हाला पटेल. अमेझिंग taste, ॲब्सोल्यूट बेसिक आणि अमेझिंग taste. नो फ्रिल थाळी ज्याला म्हणतो मी, तशी नो फ्रिल आणि the best थाळी. चाटण म्हणजे चटणी बघूया कशी आहे. घरी केलेली खोबऱ्याची लसूण तिखट वापरून मस्त मॉइस्ट अशी छान चटणी आहे. काकडीची कोशिंबीर, काकडी तुम्ही कशी चोचवताय त्याच्यावरती त्याची जी पुढे लागणारी taste आहे ती डिफाईन होते आणि अतिशय छान नाजूक पद्धतीने केलेली गोष्ट दिसते. खूप आवडलेली. त्याला जी फोडणी बसलेली जिऱ्याची तीही झकास आहे. ओव्हरऑल कोशिंबीर एक नंबर आवडलेली आहे. काकडीचे एकसारख्या मापाचे हे चोचवलेले बारीक बारीक पीसेस, भाजीचे एकसारखे परत केलेले तुकडे, हे सगळं जेव्हा जमून येतं ना तेव्हा जे काही खाण्याची मजा आहे, त्याची काही taste लागते आणि जे जे क्रंच येतो अमेझिंग. आणि परत हे चिकाटीचं काम आहे, ते फक्त कोकणस्थांनी करावं, म्हणजे कोकणात राहणाऱ्या माणसांनी करावं. अलिबागला आल्यानंतर <clears throat> जेवायचं कुठे, ते ग्रेव्ही वगैरे करतात वगैरे तसलं ते जेवण काय खरं नव्हे. प्रॉपर ऑथेंटिक आपलं महाराष्ट्रीयन जेवण जेवायचं कुठे असा जर प्रश्न आला तर हे Location, माझा जर याच्यापुढचा प्रश्न सुटलेला आहे, हे Location मला माहिती झालं आहे, तर जेव्हा जेव्हा मी येणार नॅचरली इथे येणार. तर बऱ्याच लोकांचा माझ्या अंदाज आहे आणि thanks to all those viewers ज्यांनी हे ठिकाण रिकमेंड केलं कळकळीने की जा नक्की आणि खरंच छान आहे. तर येस, I do agree, खरंच छान आणि अतिशय टेस्टी थाळी आहे आणि Ambience अगदी कोझी कोझी, अगदी नॉस्टॅल्जिक, खूप जुन्या काळात घेऊन जाणारा, 60, 70, 80च्या दशकात घेऊन जाणारा हा माहोल आहे. बिल्डिंग जरी जुनी असली तरी आतमध्ये आल्यानंतर स्वच्छ पांढरा रंग, व्यवस्थित लाईट, चप्पल काढायला बाहेर जागा, बसायला वेटिंगला एरिया, लगेच हात धुवायला बाजूला, आणि हे असं आतमध्ये कोझी जसं रस्टिक एथनिक असं जे काही लुक आहे तो अमेझिंग. आणि काका स्वतः इथे आदराने वाढतात, पूर्ण लक्ष देतात, काय हवं काय नको ते बघतात. सो माझ्यासाठी कदाचित जर या समोरच्या वगैरे बिल्डिंगमध्ये जर घर मिळालं तर मी तिथे घर घ्यायला तयार आहे, जर रोज असं जेवण मिळणार असेल तर. आता मी मोघे काकांशी बोलत होतो आणि त्यांना आठवतंय त्याप्रमाणे खाणावळीचा जो 74 सालचा दर आहे तो 30 रुपये दोन वेळेसचं पोटभर अनलिमिटेड जेवण असं आहे. तिथपासून हा प्रवास त्यांना आठवतोय. मी गरम गरम आमटीचा भुरका मारतोय आणि तसे गरम असे घशात जाताना आणि त्याची जी टेस्ट येते जगास. बाहेर पाऊस पडतोय आणि हे आमटी प्यायला खरंच खूप मजा येते. तर आपल्या परंपरेप्रमाणे ताटात मी काही टाकलेलं नाही, पूर्ण थाळी संपलेली आहे आणि थाळी मला भयानक आवडलेली आहे. प्रत्येक जर आपला मित्रमैत्रीण इथे येईल त्याला ही थाळी आवडणारच, बॉन्ड गॅरंटी. जगास. मी मित्रगुरू ऑलरेडी बर्पिंग स्टार्ट झालंय, मस्त पोट भरलेलं आहे. तर मी मित्रगुरू साइन ऑफ करतो या थाळीवरनं. परत भेटूया लवकरच दुसऱ्या कुठल्या तरी अशाच छानशा थाळीमध्ये. शुभम भवतु.
Okay.
Thank you, thank you. भेटूया.